ओपन मार्केटच्या काळात जीवन हे एक पॅकेज बनलंय. चांगल्या वाईट यामध्ये सर्व आहे. मात्र मी कोणतं स्वीकारायचं आणि कसे जगायचं हे आपल्या हातात आहे. किस हद तक मैं अपने लिए जी रहा हूँ या विचार करण्याची गरज आहे, असे वास्तव्य ज्येष्ठ गीतकार लेखक जावेद अख्तर यांनी गुरुवारी आयोजित नवव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मुलाखतीत मांडले आहे.
चित्रपट दिग्दर्शक जयप्रद देसाई यांनी जावेद अख्तर यांची मुलाखत घेतली. कधी मिश्किल टोलेबाजी करत तर कधी गंभीर विषयांवर परखड भाष्य करत जावेद अख्तर यांनी अनेक बाबी उलगडून दाखवल्या. पूर्वी देशात समाजवादी विचार होता. त्याचे प्रतिबिंब समाजात उमटत होते. आता ओपन मार्केट आणि लिबरलायझेशनचा काळ आहे. जगताना सापशिडीचा खेळ चालू आहे. या खेळामध्ये आपण आपल्यासाठी, आपल्या लोकांसाठी आणि आपल्या समाजासाठी कोणत्या पातळीपर्यंत जगत आहोत याचा विचार केला पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. सध्याच्या चित्रपटातील हिरो सामाजिक ईर्ष्येपासून दूर झाला आहे, अशी खंत व्यक्त करत जावेद अख्तर म्हणाले की आता वर्किंग क्लासेसचे हिरो राहिले नाहीत तर श्रीमंत घरातील काही कामधंदा न करणारे हिरो चित्रपटात दिसू लागले आहे. मुलाखतीच्या वेळी काही ध्वनी यंत्रणेत अडथळा येत होता. प्रेक्षकांकडून आवाज कमी येत असल्याची तक्रार झाली. यावर आपल्या मिश्किल स्वभावात जावेद अख्तर यांनी "मैं जब सच बोलता हूँ तो माइक की आवाज़ कम हो जाती है" अशी टिप्पणीदेखील केली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.